नागठाणे येथील विष्णू सेवा सोसायटीची शंभर टक्के वसुली, चेअरमन संपत पाटोळे, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं संस्थेचा गौरव. नागठाणे तालुका पलूस येथील विष्णू सेवा सहकारी सोसायटीची वसुली शंभर टक्के झाली आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सत्त्याण्णववी वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेचा गौरव करण्यात आला. बँकेची बँक लेव्हल वसुली शंभर टक्के झाल्याबद्दल जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आमदार मानसिंगराव नाईक, बँकेचे संचालक काँग्रेस नेते महेंद्र लाड यांच्या हस्ते संस्थेचे विद्यमान chairman Sampat Patole, vice chairman Parshuram Desai यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक आनंदा कोरे, बाबासो मुलानी, शामराव जाधव, महादेव माने, बाजीराव मांगलेकर, बाळकृष्ण शिंदे, जयंत कुलकर्णी, प्रकाश शिंदे, अब्दुल कोरबी, राजाका जाधव, मंगल पवार, सरपंच विजय माने, अभिजित पाटोळे व सचिव सुभाष तातुगडे व सर्व कर्मचारी, सल्लागार, सभासद उपस्थित होते. माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, माजी आमदार मोहनराव कदम, माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, हुतात्मा साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी व जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटी कामकाज चालू असून संस्थेची वार्षिक उलाढाल पाच कोटी एकवीस लाख आहे. संस्थेकडून तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख कर्ज वाटप झालं आहे. संस्थेचा वार्षिक नफा आठ लाख नऊ हजार झाला. संस्थेचे खत विभाग, वॉटर एटीएम व स्वस्त धान्य दुकान असल्याची माहिती चेअरमन संपत पाटोळे यांनी दिली.
नागठाणे विष्णू विकास सोसायटीची तेवीस चोवीसची वार्षिक उलाढाल पाच कोटी एकवीस लाख, पुन्हा कर्ज वाटप चार कोटी. संस्था लेवलला वसुली झालेली आहे सत्याऐंशी टक्के, बँक लेवल शंभर टक्के वसूल झालेली आहे. सभासदांना डिव्हिडंड आठ टक्के यावर्षी देण्याचा ठर चालू आहे. ऑडिट वर्ग अ आहे. संस्थेमार्फत पाणी विभाग, संस्थेमार्फत पुन्हा खत विभाग आणि धान्य विभाग.
लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.